नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर Video like करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर अशी होणार आता सरू आणि राजनची भेट. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुमच्या सगळ्यांना कळालेच असेल की आपल्या पूर्णाजीने चक्क आता तिच्या नातीला सापडावं यासाठी खूप मोठा कार्यक्रम ठेवलेला असतो आणि त्या कार्यक्रमामध्ये आपली कमळी, निंगी, ऋषी सर हे सगळेजण आलेले देखील असतात. पण त्याच कार्यक्रमामध्ये आता खूप मोठा घोटाळा देखील होणार आहे, कारण की ह्या अनिका ज्यावेळेस मात्र आपल्या कमळीला बघते त्यावेळेस मात्र ह्या अनिकाला खूपच राग येतो आणि तिचा देखील चांगला जळफळाट होतो आणि त्याच्यामुळे आता अनिका आणि कमळीमध्ये त्याच ठिकाणी मात्र आता मोठं भांडण रंगण्याची शक्यता असते. तर ऋषी सर खास करून कमळीसाठी त्या ठिकाणी आलेले असतात, कारण की ऋषी सरांना वाटत असतं की ही अनिका परत त्याच संधीचा फायदा घेईल आणि आपल्या कमळीला सगळ्यांसमोर बेइज्जत करेल. त्याच्यामुळे आता त्या कार्यक्रमामध्ये सगळेजण तर आलेलेच असतात, पण त्याच ठिकाणी मात्र अनिकाला वाटत असतं की ती सगळ्यांसमोर ऋषीला इम्प्रेस करेल, पण त्या ठिकाणी मात्र ती तोंडावरती पडते. कारण की ज्या प्रकारे आपली कमळी साडी नेसून त्या ठिकाणी आलेली असते ना, तर ऋषी सरांना ती एवढी आवडते की काय सांगू तुम्हाला. ऋषी सर तिच्या जवळ जाऊन उभे राहतात आणि म्हणतात की खूप छान दिसते तू आज, आणि ह्या अनिकाला विचारत देखील नाहीत की तू कशी दिसते आणि काय दिसते. तर त्याच ठिकाणी मात्र हे सगळं घडत असताना मात्र ही अनिकाच काय, तिची आजी देखील मात्र आता आपल्या कमळीला घराच्या बाहेर काढायला निघतात. पण त्याच ठिकाणी मात्र पूर्णाजी त्या ठिकाणी येऊन त्यांना थांबवते आणि म्हणते की मी बोलवलं यांना इथे आणि ह्यांना घराच्या बाहेर काढण्याच्या आधी हजार वेळा विचार करा, हे घर माझं आहे आणि हे सगळं आम्ही बांधलेलं आहे. त्याच्यामुळे आता कमळीला हात लावण्याच्या अगोदर हजार वेळा विचार करा, नाहीतर तुम्हाला या घराच्या बाहेर जावं लागेल. तर आता खूप असा जबरदस्तच ट्विस्ट आहे हा पुढचा. तर मित्रांनो, आता पुढे जाऊन आता सरू आणि राजनची भेट देखील होणार आहे, पण ती कशी? तर कारण की मित्रांनो, ज्यावेळेस मात्र ही पूजा पार पडते त्याच्यानंतर मात्र त्या आजोबांना देखील वाटत असतं की ही मुलगी म्हणजेच माझी नात आहे, कारण की त्यांना बोलता येत नसतं, परंतु त्यांना सगळं काही समजत असतं की हीच माझी नात आहे. कारण की कमळीच्या हातावरती जो काही तीळ असतो ना, त्या तिळावरून हे सगळेजण तिला ओळखत असतात. ज्यावेळेस मात्र सरू आणि राजन हे एकमेकांपासून दूर झालेले असतात त्यावेळेस मात्र कमळी ही खूपच लहान असते, खूप म्हणजे खूपच लहान. आणि ते दूर कसे झालेले असतात? कारण की ह्या महामूर्ख कामिनीने आणि ह्या रागिनीने ह्या दोघींनी मिळून गुंडांना पाठवलेलं असतं आणि त्यांना पूर्णपणे जीवेपणे मारण्याची धमकी देखील दिलेली असते आणि त्यांना मारून देखील टाकलेलं असतं असं यांना वाटत असतं. पण त्याच ठिकाणी आपली कमळी देखील जिवंत असते आणि आपली सरू देखील जिवंत असते. तर आपल्या सरूला तर कमळीची खूप आठवण येतच असते. त्याच्यामुळे सरू म्हणते मला माझ्या कमळीला भेटायचं आहे, त्याच्यामुळे काही जरी झालं तरी मला कमळीला भेटता आलंच पाहिजे, कारण की कशी असेल माझी मुलगी तिकडे मुंबईमध्ये, तिला काही झालं तर नसेल ना, असं खूप सारं काय काय वाटत असतं तिला. पण त्यावेळेस मात्र एवढं सगळं घडून देखील आपली कमळी सुरक्षितपणे असते त्या ठिकाणी, हे तुम्हाला माहीत देखील आहे. पण ज्यावेळेस मात्र ह्या कामिनीला समजेल की ही कमळी म्हणजेच ह्यांची खरी खरी नात आहे, त्यावेळेस मात्र ही कामिनी आपल्या कमळीला देखील मारायला मागे पुढे बघणार नाही. पण तुम्हाला माहीतच आहे की आपली कमळी किती खमकी आहे, ह्या कामिनीचाच ती काटा काढू शकते आणि ह्या सगळ्यांना ती वठणीवरती नक्कीच एक दिवस घेऊन येणारच. तर मित्रांनो, आता ज्यावेळेस मात्र राजन सरांना देखील खात्री होत नसते की ती त्यांची बायको आणि मुलगी जिवंत आहे म्हणून, त्यावेळेस मात्र आजीच्या ह्या सगळ्या काही पूजेच्या कार्यक्रमामुळे राजन सरांना देखील विश्वास बसायला सुरुवात होते आणि कमळीला त्या ठिकाणी आलेलं पाहून तर सगळ्यांना आनंद झालेलाच असतो.
पण सगळ्यात जास्त जळफळाट मात्र ह्या कामिनीचा, रागिनीचा आणि ह्या अनिकाचा झालेला असतो. तर ऋषी आणि कमळी ह्या दोघांमध्ये देखील आता हळूहळू त्यांच्या प्रेमाचा ट्रॅक पॉईंट आता चालू झालेला असतो. ते दोघेजण देखील एकमेकांना हळूहळू आता कनेक्ट होत चाललेले असतात. त्याच्यामुळे ह्या दोघांची आता जवळीक पाहून सगळ्यांना आनंदच होत असतो. परंतु मात्र हे सगळं बघून अनिकाला खूप राग येत असतो, कारण की अनिकाला वाटत असतं की हे काय होऊन बसतं, ह्या गावछापच्या जवळ ऋषी का जातोय, ह्या गावछापची तर लायकी देखील नाही ऋषीच्या शेजारी उभी राहण्याची. तर एकीकडे आता नयनतारा मॅडमला वाटत असतं की काही जरी झालं तरी अनिका माझ्या घरात सून म्हणून यावी, कारण की ते देखील खूप मोठे बिझनेसमॅन असतात आणि हे देखील खूप मोठे बिझनेसमॅन असतात. परंतु नयनताराला अजूनपर्यंत माहीत नाही की त्या अनिकाला थोडी काडीची देखील अक्कल नाही आहे. ज्यावेळेस मात्र तिला समजेल त्यावेळेस मात्र तिची देखील वेळ निघून गेलेली असेल. तर नयनतारा मॅडमला माहीत नसते की आता अनिकाला आणि कमळीला ह्या दोघींना देखील आता ऋषी सर कोणाला जास्त आवडतात हे दोघींच्यात देखील कॉम्पिटिशन लागलेलं असतात, कारण की ऋषी सरांना तर आपली कमळी आवडत असते हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच माहीत झालेलं असेल. पण ऋषी सरांच्या मनामध्ये एक प्रश्न कायम असतो की ह्या कमळीच्या पाठीमागे काही ना काही भूतकाळ किंवा स्टोरी मोठी असणारच आहे. तुम्हाला माहीतच आहे की आपल्या ऋषीची आणि कमळीची जोडी आपल्या देवी आईनेच बांधलेली आहे, कारण की ज्या ज्या ठिकाणी आपली कमळी संकटात अडकली होती त्या त्या ठिकाणी ऋषी सरांनी जाऊन तिला वाचवलेलं आहे आणि तिला मदत देखील केलेली आहे, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. ज्यावेळेस मात्र राजन हा आपल्या सरूला भेटतो त्यावेळेस मात्र राजनला देखील कळतं की ही माझी बायको आहे म्हणून, पण त्या ठिकाणी सरू मात्र ओळख देण्यास नकार देते, कारण की राजनला माहीत असतं की ही सरू नाही तर ही गौरी आहे. तर आता एवढं मोठं भूतकाळाचं पास्ट ओपन झाल्याच्या नंतर सरूच्या देखील पायाखालची जमीन सरकते, कारण की सरूला वाटतं की ह्यांच्या लक्षात अजूनपर्यंत सगळं कसं काय आहे, कारण की सरूला माहीत असतं की तिच्यासोबत काय घडलेलं आहे, पण राजनला याच्यातील थोडी देखील कल्पना नसते. राजनला वाटत असतं की ती अचानक कुठेतरी गायब झाली, पण ज्यावेळेस मात्र राजनला कळेल की ह्या सगळ्याच्या पाठीमागे याच्या आत्ताची जी रागिनी बायको आहे ना आणि कामिनी ह्या दोघीच होत्या, कारण की ह्या दोघींनी गुंड लावून सरूला आणि तिच्या मुलीला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. म्हणजे ज्यावेळेस मात्र राजन सर सरूला भेटतात त्यावेळेस म्हणतात की तुमचं नाव गौरी असणार आहे, तुम्ही सरू होऊच शकत नाही, तुम्ही माझ्या बायको आहेत. तर त्यावेळेस मात्र सरू म्हणते की नाही, हे तुम्हाला काहीतरी चुकीची माहिती समजली, माझं नाव सरूच आहे, मी तुमची बायको नाही आहे. तर त्यावेळेस मात्र आता हे सगळं घडल्याच्या नंतर मित्रांनो आता अशी राजन आणि सरूची भेट होईल, पण तुम्हाला काय वाटतंय, आपल्या सरूनी खरी ओळख दाखवणं गरजेचं वाटतंय का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणाऱ्या अशाच लेटेस्ट गॉसिप्समध्ये. धन्यवाद.